दिल्लीच्या तिहार तुरुंगातून सहा ऑगस्ट रोजी सुटका झाल्यानंतर निर्ढावलेल्या दोन चोरट्यांनी सव्वीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री गोव्यात येऊन एक बंद घर फोडण्याचा प्रयत्न केला. याची चुणूक स्थानिकांना लागताच त्यांनी घराकडे धाव घेऊन चोरट्यांना पकडलं आणि चांगले बांबूचे फटके दिले. त्यानंतर पोलिसांच्या स्वाधीन केलं. यातील एक चोरटा बांगलादेशी घुसखोर असल्याचं समोर आलं असून त्याचा साथीदार पश्चिम बंगालमधील असल्याचं उघड झालंय. पाहूया गोवन वार्ताचा हा डिजिटल वृत्तांत. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास गोवा वेल्हा इथल्या एका बंद घरात दोन चोरट्यांनी प्रवेश केला. या घराचा मालक फ्रान्सिस्को डिसोजा हा युकेत राहतो. त्यानं घरात एक अत्याधुनिक कॅमेरा बसवला आहे. याच कॅमेऱ्यात चोरट्यांची हालचाल कैद झाली आणि मालकाला मोबाईलवर युकेमध्ये संदेश गेला. मालकानं युकेतूनच सरपंचांना आणि त्यानंतर पोलिसांना फोन केला. त्यांना चोर घरात शिरल्याची माहिती दिली. सरपंचांनी लगेच गावातील लोकांना सोबत घेऊन घराच्या दिशेनं कूच केली. बाहेर मोठा जमाव आल्याचं पाहून चोरटे घरातील एका शौचालयात लपून बसले. सरपंच आणि गावातील लोक घरात गेले असता मुख्य दरवाजा, कपाटं फोडलेली दिसली, पण चोरटे काही दिसले नाहीत. त्यांनी संपूर्ण घरात शोध घेतल्यानंतर हे चोरटे एका शौचालयात सापडले. त्यांना बाहेर खेचून लोकांनी बांबूचे चांगलेच फटके दिले. इतक्यात police घटनास्थळी पोहोचले. त्यांनी चोरट्यांना अटक केली. त्यानंतर चौकशी केली असता दोघेही सराईत चोरटे असून नुकतेच तिहार तुरुंगातून सुटल्याचं उघड झालं. यातील एकाचं नाव रुस्तुम उर्फ सुहाग हक असं असून दुसऱ्याचं नाव मिजानूर हुसेन मुल्ला असं आहे. सुहाग हा बांगलादेशी घुसखोर आहे. हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.